माझं नाव आहे श्रीयांश सुरभि आदित्य खोपटीकर।
मी संस्कृत संस्कृती संवर्धन संघ पुणे
मी संस्कृत संस्कृती संवर्धन संघ पुणे
आळंदी देवाची आयोजित पंचम शुद्ध संस्कृती संस्कृत श्लोक उच्चारण स्पर्धेमध्ये
आळंदी देवाची आयोजित पंचम शुद्ध संस्कृती संस्कृत श्लोक उच्चारण स्पर्धेमध्ये
प्रथम गटात सहभाग घेतला आहे.
प्रथम गटात सहभाग घेतला आहे। श्री गणेशाय नमः। अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक ऋषिः श्री सीतारामचंद्रो देवता अनुष्टुप् छन्दः सीता शक्तिः श्रीमद्हनुमान कीलकं श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे जपे विनियोगः। अथ ध्यानं। ध्यायेदाजानुबाहु धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामांकारूढसीता मुखकमललोचनं नीरदाभं नानालंकारदीप्तं
दधितमूर
जजतगुरुजटामण्डलं रामचंद्रम् इति ध्यानं। चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसा महापातकनाशनम्। ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकीलक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासितूर्णधनुर्बाण पाणिं नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्त्रातुम् आविर्भूतं विभुम्।
राम.
रामरक्षां पठे प्राज्ञ पापं सर्वकामदा। शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजः। कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्रप्रियश्रुति। व्यानं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्स।